गणित दिलेलं आहे, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर आहे. मूळ वर्तुळाच्या त्रिजेच्या एक पॉईंट पाच पट असलेल्या दुसऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे? तर सर्वप्रथम आपल्याला काय दिलेलं आहे, एक वर्तुळ दिलेलं आहे ज्याला आपण मूळ वर्तुळ समजूया, जे गणितात आधी दिलेलं आहे आणि त्याची त्रिज्या दिलेली आहे, म्हणजेच ती काय होणार आहे, मूळ त्रिज्या. मूळ त्रिज्या किती आहे, चौदा सेंटीमीटर. हे गणितात दिलेलं आहे बघा, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर आहे. मूळ वर्तुळाच्या त्रिजेच्या म्हणजे हे जे आता त्रिज्या मेन्शन केलेली आहे तीच मूळ त्रिज्या होणार आहे आणि त्या मूळ वर्तुळाच्या त्रिजेच्या जी त्रिज्या असणार आहे पट एक पॉईंट पाच पट असलेल्या दुसऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, तर ती त्रिज्या किती असणार आहे, जी किती आहे एक पॉईंट पाच पट, पण कशाच्या, तर मूळ त्रिज्याच्या. म्हणजे काय येणार आहे, जी नवीन त्रिज्या येणार आहे ज्याचा आपल्याला क्षेत्रफळ काढायचा आहे तो एक पॉईंट पाच असणार पट असणार याच्या, म्हणजेच एक पॉईंट पाच गुणिला चौदा, तर चौदा गुणिला पंधरा जर आपण केले तर पंधरा चोक साठ, हातचाले सहा, पंधरा आणि सहा एकवीस, आणि ह्या पॉईंट नंतर एक संख्या असायला पाहिजे, तर इथे एक शून्य दिला तर आपली त्रिज्या आलेली आहे एकवीस सेंटीमीटर. आता तुम्हाला त्रिज्या भेटली, तुम्हाला काय काढायचं आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं, वर्तुळाचे क्षेत्रफळ असतं पाय आर वर्ग. तर पाय पायाची किंमत सर्वांना माहिती आहे की बावीस छेद सात आहे. आर म्हणजे त्रिज्या आणि त्रिज्येचा वर्ग करायचा आहे तुम्हाला, म्हणजे एकवीस गुणिला एकवीस, सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन गुणिला एकवीस किती होतील, त्रेसष्ट गुणिला बावीस, त्रेसष्ट गुणिला बावीस म्हणजेच किती होतील, त्रेसष्ट गुणिला बावीस, तर तीन दोन्ही सहा, सैन दोन्ही बारा प्लस एकशे सव्वीस, परत याने याने भाग दिला तर इथे सहा, इथे आठ, इथे तीन आणि हे तेराशे शहाऐंशी चौरस सेंटीमीटर एवढं काय असणार आहे, त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट्स आहे, प्रश्न आहेत, तर आपला हा टेलिग्रामचा क्यू आर कोड स्कॅन करा आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे आपण त्यांच्यासाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. एक एक गणित फुकटमध्ये अवेलेबल आहे, त्याच्यासाठी कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि व्हॉट्सअपवरती आपला एक चॅनल आहे त्याला तुम्ही कनेक्ट करण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.